मार्केटमध्ये खरंच जॉब नाहीत का काय आहे? पोरं दररोज म्हणतात सर जॉबच नाहीत, जॉबच नाहीत, जॉबच नाहीत. रियालिटी काय आहे? थोडीशी रियालिटी चेक केली मी मार्केटची <clears throat> जॉबबद्दल, IT जॉबबद्दल. मग ते Python असेल, जावा असेल, C, C++, .NET, कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज, मग त्यात जावा स्क्रिप्ट पकडा, काही पकडा, जॉब मार्केटमध्ये आहेत की नाही? आज रियालिटी चेक होऊनच जाणार आहे बरं का. सगळे पॉईंट सांगणार आहे, व्यवस्थित ऐकायचे आणि इम्प्लिमेंट करायचे बरोबर. जर तुम्ही IT जॉबचं प्रिपरेशन करत असाल, करणार असाल किंवा करत नाहीत, कराल आता मी सांगितलं. कारण मित्रांनो पहिल्याच लाईनला सांगतो, जॉब मार्केटमध्ये आहेत. आता तुम्ही मला सर आहेत तर आम्हाला कसं काय दिसत नाहीत, असला चष्मा बिस्मा घालावा लागतं का काय आम्हाला? तसं काय करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त अभ्यासाचा चष्मा घालायचा आहे, that's it, job भेटतील तुम्हाला. फक्त अभ्यासाचा चष्मा घाला. व्हायलंय काय माहिती आहे का, पोरांना जॉब पाहिजे पण मेहनत नको आहे. ते नसतं का सक्सेस व्हायचं आहे पण मेहनत नको. अरे असं थोडी होतं दाद्या, विदाऊट मेहनत कोण सक्सेस झाला आहे? जिची बापजातीची संपत्ती असेल तो सोड, बाकी कोण झालंय? मेहनत करावीच लागते. विदाऊट मेहनत सक्सेस नाही पोरा. ऐ ऐ माझ्या दोस्ता, विदाऊट मेहनत सक्सेस नाही आहे. त्याच्यामुळं मार्केटमध्ये जॉब्स हजारोने आहेत, भेटतो त्यांना ज्याच्याकडे खरंच धमक आहे करायची. त्यामुळे तू जर अभ्यास करत नसेल तर अभ्यास कर, पहिलं मला हे सांगायचं आहे. पण जॉब गेला फक्त अभ्यास करून <laughs> नाही जमत, आणखीन लय काय काय करावं लागतं, आणखीन काय करावं लागतं ते सांगतो मी. ओके, स्टेप बाय स्टेप ऐकायचं, इम्प्लिमेंट करायचं. IT जॉबचं प्रिपरेशन करतो, मग तू Pythonचं करत असेल, तू C, C++चं करत असशील, जावाचं करत असशील किंवा जावा स्क्रिप्ट असेल, टाईपस्क्रिप्ट असेल, त्याचे फ्रेमवर्क्स असतील, खूप साऱ्या गोष्टी त्याचं प्रिपरेशन करत असशील, तर भावा सोबत तुझ्या कम्युनिकेशनकडे लक्ष दे. नाहीतर भाई अभ्यास करशील चांगला, इंटरव्ह्यूमध्ये बोलताच येत नाही, काय करणार? येतं लक्षात? त्यामुळे तुझ्या कम्युनिकेशनकडे फोकस कर. कम्युनिकेशन लय महत्त्वाचं आहे भाई. कम्युनिकेशन सगळ्यात एक्स फॅक्टर असतो इंटरव्ह्यूमध्ये आणि त्याच्यामुळे लय पोरांचे जॉब जातात. म्हणजे नॉलेज खतरनाक आहे बट कम्युनिकेशन सर वीक आहे. कम्युनिकेशनकडे लक्ष दे. कम्युनिकेशनसाठी छोटे छोटे व्हिडिओ बनव. हे बघ, हातात घ्यायचा लाईट माईक चालू व्हायचं. सर माईक नाही ना, मोबाईल चालू कर बाबा, कशाला माईक लागतोय तुला? तो काय यूट्यूबवर टाकायला लागला काय? बनव ना असेच. हे कम्युनिकेशन सुधारते पोरांनो. लगे इंग्लिशमध्ये डायरेक्ट सुरू करायचं. Hello guys, my name is Aadi, I am from Pune. I am working as a Java developer, Java trainer and content creator in Pune, right? अरे बोलायला <clears throat> काहीच नाही लागत, लगेच चालू होतं धड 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 धड. तुला कॉन्सेप्ट बोलायचं आहे, तुझ्याबद्दल कोण बोल म्हणलं, कॉन्सेप्ट चालू कर ना. Like let's say Java or let's say Python. Python is one of the simplest program language in all over the world. If you learn the Python, you can get the job as a data analyst, data science, machine learning, AI, ML. Lots of fields are there, and AI is booming in the market. So that's why you can Make sure that you are learning the Python, because Python is a AI, AI is a Python. काय लागतं रे बोलायला इंग्लिश यार, लय सोपं आहे, लय सोपं आहे. आपण उगा घाबरतोय, आपण त्याचा भाऊ केला, ए बाबा लय अवघड आहे इंग्लिश. काय अवघड आहे? काहीच अवघड नाही. तुम्हाला कोण म्हणलं okay let's two lines about Pune, मी तर लगेच Pune is everything, Pune can fulfill your dream, Pune can complete your dreams. How it is possible? Because come in the Pune, okay, do the struggle, do the like struggle with consistency, with hard work, and that's it. Pune will pay off you. Everything, whatever you want, you will get in the Pune. That is Pune. Pune is something where we can get the Srimanta Sri Dagdusheth Bappa Ganpati. Pune is something where we can get the Shaniwar Wada. Pune is something we can get the like Jejuri, Narayanpur, all these places in the Pune. काय लागतं इंग्लिशला बाबा? काय नाही लागत. जस्ट कॉन्फिडन्स तेव्हा येतो ज्यावेळेस तुम्हाला बोलता येतं. त्यामुळे बोलायला सुरुवात करा मित्रांनो. हे मला सुद्धा येत नव्हतं, अरे मी तर नॉर्मल होतो रे, पण बोलण्याने होतंय भाई, केल्याने होत आहे रे. आधी सर माहीत आहे भैया आम्हाला, हे आम्ही दररोज ऐकतो पण करत नाही. असं नका करू, ठीक आहे. कम्युनिकेशनकडे लक्ष द्या, इंग्लिशचे छोटे छोटे वाक्य बनवा पोरांनो, गरजेचं आहे. जॉब्स खूप सारे आहेत, त्यासाठी करायचं काय ते सांगतोय. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, इंग्लिश कम्युनिकेशन तर पाहिजेच. तुमचा रिझ्यूम स्ट्रॉंग पाहिजे. काय पोरांचे रिझ्यूम बघितले, अरे काय रिझ्यूम आहेत यार, काय म्हणजे कसं यार, रिझ्यूम चांगला पाहिजे पोरांनो. रिझ्यूममध्ये स्किल्स पाहिजे, प्रोजेक्ट्स पाहिजे खूप सारे. 2 पेजचा होऊ दे ना, काय प्रॉब्लेम आहे. टाका ना भरभरून स्किल. पोरं टाकतात कोर जावा, अरे टाक की कलेक्शन टाक, एक्सेप्शन टाक, स्ट्रिंग टाक, ॲरे टाक, DSA टाक, कोर जावा संपलं, डायरेक्ट संपलं. नका करू असं. ॲडव्हान्स जावा, अरे टाक जावा फीचर टाक, मल्टी थ्रेडिंग टाक, मेवेन टाक, गिटहब टाक, पोस्टमॅन टाक, JDBC टाक, JSP servlet टाक, टाक भाऊ टाक, काय प्रॉब्लेम आहे. स्प्रिंग बूट अच्छा टाक ना, REST API टाक, डेटा JPA टाक, कोर टाक, IOC टाक, ते भरायचं रे सगळं. असं कीवर्ड शॉर्टली झालं पाहिजे. प्रोजेक्ट द्या ना, 4-5 प्रोजेक्ट टाका, स्ट्रॉंग प्रोजेक्ट्स पाहिजे, with security, with front end and back end everything. एवढं केलं का नाही जॉब लागत रे बाबा, मी देतो जॉब. यार एवढं केल्यावर कोण जॉब देणार नाही मला सांगा, देऊ शकतो. पोरांचं काय झालं माहीत आहे का, पोरांचं असं झालं मला करायचं तर नाही सर, मेहनत नको आणि मला 10 लाखाचा जॉब द्या. अरे कसं, अरे माझ्या मित्रा कसं? You need to do the struggle first of all, you need to do the all things first of all, then you will get the pay off, then you will get the job, right? त्याच्यामुळे करावं लागेल रे, कारण केल्याने आता ते परत परत तेच सांगायचं का आता, तू पण मस्त ऐकायला लागलास बाबा.
ओके, कम्युनिकेशन नीट पाहिजे, रिझ्यूम नीट पाहिजे. सर हे पण केलं, चला पुढं. पुढं तुला करायचं आहे लिंक्डइन ओपन करायचं, धड धड धडक कनेक्शन बनवायला सुरू करायचे. बनवायला सुरू तर कर, कनेक्शन बनवायचे आणि कनेक्शन ॲक्सेप्ट झालं रे झाले, direct message, hey dear, I am looking for the job, this is my profile, please let me know. Politely बोलायचं, नाही तर माझ्यासारखं बोलायचं अवघड होऊन जाईल. Politely, hello sir, madam, okay, nice to meet you, I am looking for job, is there any vacancy for me, I would really thankful for you. अरे बोला रे असं यार, आता मी ते म्हणजे डीपमध्ये जाऊन सांगू का? हे बोला यार, असं बोलल्याशिवाय तुम्हाला समोरचा रिप्लाय नाही देणार, राईट? रिप्लाय देणार मग असेल तर सांगेलच वॅकन्सी. HR connect करा, रिक्रुटर्स कनेक्ट करा, डेव्हलपर कनेक्ट करा, होऊ द्या ना कनेक्शन, 50,000 होऊ द्या कनेक्शन, काय प्रॉब्लेम आहे? काय लिंक्डइन म्हणतोय बाबा येडा बिडा झालं एवढं कनेक्शन, होऊ द्या ना. करताय का तुम्ही दररोज 50 कनेक्शन करायचे दररोज? खरंच झाला मित्रांनो, लय गरजेचं आहे. इथून कधी तुम्हाला जॉब भेटेल सांगता येत नाही. रेफरन्सने जॉब भेटतो, कनेक्शनने जॉब भेटतो. आणि ट्रिक अप्लाय करा, व्हायरल करा व्हिडिओला, पोरांना सांगा आहे बाई व्हायरल जॉब भेटणार 100%. थंबनेलवर तुम्ही बघितलं असेल 100% जॉब भेटणार, हे अप्लाय करा. <laughs> This is not clickbait, but this is the reality. Okay, या व्हिडिओवर मला तुम्हाला आणायचं होतं, that's why I am making that thumbnail. आधी थंबनेल असून मग व्हिडिओ बनतो माझा. I think प्रत्येक क्रिएटर तसंच करत असेल. ठीक आहे, त्यामुळे तीन गोष्टी फॉलो करा मित्रांनो. भाई जॉब आहेत मार्केटमध्ये, उघड डोक्याला हात लावून बसणार का, काही शिका, job is there there there. Jai Jijau, Jai Shivray.